लासूर येथील नागरिकांमुळे सांबर जातीच्या हरणीला मिळाले जीवनदान. शेगाव तालुक्यातील लासुरा खुर्द येथे अचानक रात्रीला सांबर जातीचे हरिण गावात शिरले. ते हरिण गावात शिरल्यानंतर गावातील कुत्र्यांनी त्या हरिणीचा पाठलाग करत त्या हरिणीला जखमी केले आणि जखमी अवस्थेत ते सैरावर पडत असताना गावातील एका वस्तीजवळच्या विहिरीमध्ये जाऊन पडले. अचानक आवाज झाला आणि शेजारील शेषराव निंबाळकर यांनी त्या आवाजाच्या दिशेने पाहत असताना त्यांना हरिण दिसले. अजाबराव धुरंदर, प्रल्हाद इंगळे, प्रकाश निंबाळकर, शेषराव निंबाळकर, देवचंद सावदेकर व इतर लोकांच्या सहकार्यांच्या मदतीने त्या हरिणीला खाटीच्या सहाय्याने बाहेर काढले आणि ते सुरक्षित ठिकाणी बाबुराव पाटील यांच्या वाड्यामध्ये ठेवण्यात आले. ही माहिती गावातील पोलीस पाटील यांचे पती जीवन पाटील यांना सांगितले असता त्यांनी वन अधिकारी राठोड सर, वनपाल नागरे साहेब, वनरक्षक खुडे साहेब यांच्याशी संपर्क साधला व अजाबराव धुरंधर, बाबुराव पाटील, शेषराव निंबाळकर, रामधन पाटील, बळीराम पिंपळकर, विजय पाटील, सुनील पाटील व गावातील नागरिकांच्या मदतीने ते हरिणाला वनमजूर मिलिंद इंगळे यांना स्वाधीन करून सांबर जातीच्या हरिणीला जीवनदान देण्यात आले. गौतम इंगळे, IB7 news प्रतिनिधी, शेगाव.
आमच्या या लासुरा गावामध्ये रात्री 3 वाजताच्या टाईम सुमारास आमच्या गावामध्ये हरिण आली आणि ते हरिण म्हणजे अशी कुत्र्यानं अशी आसळ पिसळ केली. आम्हाला आवाज आला, त्यामुळे किरकाळ्याचा त्या जनावराचा आम्ही लगेच घराच्या बाहेर आलो. घराच्या बाहेर आलो तर पाहिली तर हरिण आहे. मग ते आम्ही पकडायचा प्रयत्न केला, पण ती जाऊन त्या ग्रामपंचायतच्या विहिरीमध्ये कुदली व रात्री आम्ही 3-3:30च्या सुमारास ते विहिरीतून बाहेर काढली. बाहेर काढून पूर्ण कुत्रे तिच्या मागे लागले. सुरक्षित ठिकाणी आम्ही तिला पोहोचणार होतो, पण तेवढ्यात ते कुत्रे मागे लागले. तर त्यानिमित्तानं ते अशी सारखी गावात धाव घेतली तिनं ग्रामपंचायतच्या जवळून. मग आम्ही शेवटी बाबुराव पाटलाचा वाडा आहे तिथं, त्या बाबुराव पाटला वाड्याचा गेट आम्ही उघडला आणि त्या वाड्यामध्ये आम्ही तिला जेरबंद सुरक्षित ठेवून दिले.
रात्री 3:30 वाजताच्या सुमारास बाहेर असा आवाज आला की काही विचित्र प्राणी आहे, तर सर्व कुत्र्याचा कहल होता. बाहेर आम्ही आलो तर पाहतो तर सांबर जातीचं हरिण असं आम्हाला आढळलं व त्याच्या मागे सर्व गावातील कुत्रे लागले. कुत्र्याच्या आधारे ते जीवाच्या आतंकानं खूप जोराने पळालं, पण पळताना ते एका म्हणजे ग्रामपंचायतच्या विहिरीमध्ये पळून गेला व आम्ही सर्व अजाबराव धुरंधर, मी शेषराव निंबाळकर, प्रकाश निंबाळकर, आम्ही व गावातील काही आमचे सहकारी आम्ही तिचा जीव वाचवायचे अतोनात प्रयत्न करत होतो. पण रात्रीचा वेळ असल्याच्यानं आम्ही 5-6 जणांचा तिचा जीव वाचावे यासाठी खूप अतोनात प्रयत्न केले व विहिरीमध्ये बाश टाकून तिला कसं वर काढता येईल सर्वात प्रयत्न आम्ही हे केले व तिला विहिरीच्या बाहेर काढले व बाहेर काढल्यानंतर कुत्रे तिच्या पाठलाग करत असताना जखमी झालेली हरण तिला जास्त धाव घेता येत नव्हती. तरी पण आम्ही दिवसाचे म्हणजे 6 वाजेपर्यंत त्या कुत्रेपासून तिचं रक्षण केलं व ती बाबुराव पाटील यांच्या वाड्यात गावामध्ये आज सुरक्षितमध्ये सध्या ठेवलेली आहे, सध्या सुरक्षित आहे. आमचे सर्वांचे प्रयत्न फक्त एकच होते की तिचा जीव.